सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 7 डिसेंबर 2025. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. सातारा जिल्हा परिषदमधील ठगाने घातला कोट्यवधींचा गंडा. लखोबा लोखंडे रांजणे याचे कारनामे उघड. जिल्हा परिषद शिक्षण विभागातील सुनील विठ्ठल रांजणे सहाय्यक प्रशासन अधिकाऱ्यांनी त्याच्या गोडगोड बोलण्या तसेच मंत्रालयीन स्तरावरील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी जवळचे संबंध असल्याचे भासून सुशिक्षित बेरोजगार तरुणांना शासकीय नोकरीचे आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांना तब्बल 2 कोटी 97 लाख रुपयांना गंडा घातल्याची बाब समोर आली आहे. तशी तक्रार तक्रारदारांनी पोलिसांकडे केली आहे. साताऱ्यातील अपघातांची मालिका सुरूच. बॉम्बे रेस्टॉरंट ते देगाव फाटा या दरम्यान एकाचा मृत्यू. सातारा शहर परिसरातील अपघातांची मालिका सुरूच असून परिसरातील वाढते अपघात जीवघेणे ठरत आहेत. गेल्या 3 दिवसात याच परिसरात सातत्याने अपघात झाले आहेत. बॉम्बे रेस्टॉरंट ते देगाव फाटा रस्त्यावर झालेल्या अपघातात जखमीचा उपचारावर मृत्यू झाला असून अतिक फारुख शेख वय 51 राहणार सध्या आनंदी गृह सोसायटी, साखर फाटा, तालुका सातारा असे त्यांचे नाव आहे. या परिसरातील अपघातात 3 दिवसात हा दुसरा बळी आहे. शिवतर तालुका सातारा येथे एसटी स्टँड समोरील एसबीआयचे एटीएम पुन्हा एकदा फोडले. शिवतर येथील एसटी स्टँड समोरील एसबीआयचे एटीएम शुक्रवारी मध्यरात्री फोडून चोरट्यांनी पैसे घेऊन पोबारा केला. 8 ते 10 महिन्यांपूर्वी या ठिकाणाचे एटीएम फोडून चोरट्यांनी लाखो रुपये रक्कम चोरून नेली होती. मध्यरात्री एटीएम गॅस कटरच्या सहाय्याने कापून एटीएम जाळण्यात आले. त्यानंतर त्यातली लाखो रुपयांची रक्कम घेऊन चोरट्यांनी तेथून पलायन केले. या घटनेमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पिरवाडी सातारा येथे विजेच्या उच्च दाबामुळे ग्राहकांची विद्युत उपकरणे जळाली. वीज वाहक तारांमध्ये अचानक झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे विजेचा भार वाढल्याने पिरवाडी सातारा येथील गजानन विश्व गृहनिर्माण सोसायटीतील अनेक घरातील विद्युत उपकरणे जळाली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र अनेकांच्या घरातील उपकरणे जळून तब्बल 12 लाख रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. 5 दिवस उलटूनही नुकसान भरपाई संदर्भात वीज वितरण विभागाने या घटनेची दखल घेतली नाही. त्यामुळे नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. साताऱ्यात दोन घरफोड्यांमध्ये लाखोंचा ऐवज लंपास. सातारा येथील एमआयडीसी आणि खेड परिसरातील दोन घरे चोरट्यांनी शनिवारी फोडून लाखो रुपयांचा ऐवज लंपास केल्याची माहिती पोलिसांनी दिली. याबाबत माहिती मिळताच सातारा शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकरण शाखेने घटनास्थळी दाखल झाले. एमआयडीसीतील भाग्यलक्ष्मी अपार्टमेंटमध्ये फ्लॅटचा दरवाजाचा कडीकोंडा तोडून चोरट्यांनी दागिने व इतर साहित्य चोरून नेले. खेड तालुका सातारा हद्दीत हॉटेल महेंद्र शेजारी असलेल्या फ्लॅटचा कडीकोंडा तोडून चोरट्यांनी दागिने व रोख रक्कम चोरून नेले आहे. साताऱ्यात आर्थिक विवंचनेतून महिलेची आत्महत्या. आर्थिक विवंचनेतून एका महिलेने आत्महत्या केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक 5 डिसेंबर रोजी दुपारी 2:30 सुमारास घरातील आर्थिक विवंचनेतून शीतल मिथुन शेला राहणार खेड तालुका सातारा या विवाहितेने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. याबाबतची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. कोरेगावमध्ये दोन मोटरसायकलींची चोरी. कोरेगाव शहरातील वर्दीच्या ठिकाणावरून दोन मोटरसायकल चोरी गेल्याच्या नोंदी कोरेगाव पोलीस ठाण्यात झाल्या आहेत. लक्ष्मीनगर परिसरातून हिरो स्प्लेंडर मोटरसायकल दिनांक 4 डिसेंबर रोजी सकाळी घरासमोरून चोरीला गेली. या प्रकरणी ओमकार शिवाजी मद्रे वय 21 यांनी फिर्याद दिली आहे. तर दुसरी मोटरसायकल सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर दौलत संकुलासमोर चोरीस गेली. याबाबत नवाज इक्बाल शेख वय 43 राहणार दौलत नगर संकुल यांनी तक्रार नोंदवली आहे. पुसेगावमधील वाहतुकीत शुक्रवारपर्यंत बदल.
पुसेगाव येथील बाजारपेठेतून जाणाऱ्या सातारा टेंभुर्णी लातूर या राष्ट्रीय महामार्गावर सेवागिरी महाराज मंदिरातील येरळा नदीवरील पूल ते बाचल कॉर्नर रस्ते रुंदीकरण व रस्ता कॉन्क्रीट करण्याचे काम अद्याप पूर्ण झाले नाही. परिणामी नागरिकांना वारंवार वाहतूक कोंडीच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे रस्त्याचे काम पूर्ण होईपर्यंत म्हणजे शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर पर्यंत वाहतुकीत बदल करण्यात आला आहे. दहिवड येथे अज्ञातांनी मोबाईल शॉपी फोडली, सुमारे 2 लाखांची रक्कम लांबवली. दहिवड येथील वर्दळीच्या मानल्या जाणाऱ्या मायणी चौकात स्टेट बँकेच्या समोर असलेली ओमी मोबाईल शॉपी अज्ञात चोरट्यांनी फोडली. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली. याबाबत मिळालेली माहिती अशी, सकाळी नेहमीप्रमाणे दुकान उघडण्यासाठी आलेल्या दुकान मालकाला शटर उघडलेले बघायला मिळाले. त्यांनी झालेला प्रकार त्वरित दहिवडी पोलीस ठाण्याच्या पोलिसांना कळवला. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून तपास सुरू केला आहे. महाबळेश्वरमध्ये कॅनॉट पीक जवळ तरुणाची आत्महत्या. महाबळेश्वरच्या प्रसिद्ध कॅनॉट पीक पॉईंट परिसरातील जंगलात एका 40 वर्षीय व्यक्तीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गणेश शंकर शिंदे वय 40, राहणार महाबळेश्वर असे मृत व्यक्तीचे नाव असून ही घटना दिनांक 6 डिसेंबर रोजी दुपारी उघडकीस आली. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.